अत्यंत मोठी बातमी समोर आली आहे. पक्ष आणि चिन्ह अजित पवारांचंच आहे असं म्हणत निवडणूक आयोगाने मोठा निर्णय दिला आहे. अजित पवारांचा गट हाच खरा राष्ट्रवादी काँग्रेस असल्याचा निर्णय आज निवडणूक आयोगाने दिला आहे. आगामी राज्यसभा निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर निवडणूक आयोगाने शरद पवार गटाला नवीन नाव आणि चिन्ह देण्यासाठी विशेष सवलत प्रदान केली आहे. शरद पवार गटाने 7 फेब्रुवारी दुपारी 3 वाजेपर्यंत 3 नावे सादर करण्यास सांगितले आहे. अजित पवार गटाचे प्रवक्ते सुनील तटकरे यांनी याबाबत प्रतिक्रिया देताना म्हटलं, आम्ही अतिशय आनंदी आहोत. निवडणूक आयोगाने हा महत्त्वाचा निर्णय देत भारतीय लोकशाही सिद्धांतावर शिक्कामोर्तब केला आहे. याचे अंतःकरणापासून स्वागत आहे. याचा आम्हाला आनंद आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून आम्ही ठरवलेली ध्येय धोरणे ठरवून आम्ही काम करत आहोत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून राज्यात अजित पवारांच्या नेतृत्वाखाली आपली भूमिका योग्य पद्धतीने बजावेल आणि राज्यातील जनतेचा फार मोठा पाठिंबा, पाठबळ आम्हाला मिळेल असा विश्वास यावेळी सुनील तटकरे यांनी व्यक्त केला आहे.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.